मंत्र्यांच्या बेडरूममध्ये जातात काय, दालनामध्ये जातात काय? अरे ह्या नपुसंगांचं सरकार महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे. महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये एक तृतीयपंथी सुद्धा पप्पी देत फिरतोय, ते सुद्धा गौडबंगाल आम्ही काही दिवसांनी बाहेर काढणार. संजयराव आणि रवी आणि विजयराव तुम्ही आम्हाला नक्की मला खात्री आहे दोघांना स्वार्थ कोणता नाही आहे. दोघेही निष्ठावंत शिवसैनिक, भगव्याच्या कुशीत तयार झालेले कार्यकर्ते ह्यांनी हातात हात घालून चालण्याची गरज आहे. तुम्ही न सांगता मी ओळखलेलं आहे. संजय पवार उपनेते आणि जिल्हा प्रमुख रवी किरण इंगवले, आपले पक्ष ज्यांनी स्थापन केला या चोरांनी जरी पळवण्याचा प्रयत्न केला तर चोरांना ते नाव पेलवणारं नाही आहे. चोरांना हे बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व पेलवणारं नाही आहे. त्यामुळे चोरांचे हे चारच दिवस असतील. येणारा पूर्ण भविष्यकाळ हा तुमच्या निष्ठावंत शिवसैनिकांचा असेल. आणि म्हणूनच येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुका मशाल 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 आणि आघाडी असेल तिथे आघाडीची निशाणी, ह्यासाठी विजयी करण्यासाठी कटिबद्ध व्हा. संजय पवार उपनेते आणि जिल्हा प्रमुख रवी किरण इंगवले ह्यांनी हातात हात घालून चालण्याची गरज आहे. तुम्ही न सांगता मी ओळखलेलं आहे. आणि नक्की मला खात्री आहे दोघांना स्वार्थ कोणता नाही आहे. दोघेही निष्ठावंत शिवसैनिक, भगव्याच्या कुशीत तयार झालेले कार्यकर्ते आणि वैयक्तिक हेवेदावे बाजूला ठेवून पक्षहित काय असतं त्याची जाणीव असणारे तुम्ही दोघेजण कर्तृत्ववान व्यक्तिमत्व संजयराव आणि रवी आणि विजयराव तुम्ही आम्हाला अभिमान आहे तुमच्यासारखे कर्तृत्ववान पदाधिकारी ह्या कोल्हापूरमध्ये आम्हाला मिळाले आणि तुमच्या माध्यमातून कोल्हापूर महापालिका आणि इतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये भगवा फडकलाच जाईल अशी खात्री असल्यामुळे तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आमदार ते मुंबईतल्या कुठला तो मतदारसंघ तुमचा? मागाठाणे, मागाठाणे, मुंबईचा मागाठाणे, प्रकाश सुर्वे. हा हा पप्पी दे, पप्पी दे, ठीक आहे. नाही कोणाची चालते पप्पी दे ना, कारण सध्या महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये एक तृतीयपंथी सुद्धा पप्पी देत फिरतोय, ते सुद्धा गौडबंगाल आम्ही काही दिवसांनी बाहेर काढणार. मंत्र्यांच्या बेडरूममध्ये जातात काय, दालनामध्ये जातात काय? अरे ह्या नपुसंगांचं सरकार महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे. हिजड्यांचं सरकार ज्याला म्हटलं पाहिजे ते या महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांना हकालपट्टी करून एक मर्द मावळ्यांच्या हातात महाराष्ट्र देण्याची गरज आहे. काय म्हणतो तो पप्पीवाला? आणि माय बरोनी मावशी जगो.
माय मरोनी मावशी जगो, ठीक आहे म्हटलंय त्यावेळेला, पण माय मरायलाच पाहिजे पण मावशी जगायला पाहिजे असं दळभद्री विचार मांडणारा एक आमदार शिंदे गटाचा असतो. Eknath Shinde, आव्हान आहे माझं तुम्हाला, खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातली जी माय म्हणजे मराठी आणि मावशी म्हणजे हिंदी, हे त्याने खुलासा जो केलेला आहे. तुमच्या आमदाराने मराठी मेली तरी चालेल पण हिंदी जगली पाहिजे हे जे केलेलं विधान तुम्हाला मान्य आहे म्हणून तुम्ही गप्प बसलात का? अरे मराठीचे मारेकरी तुम्ही झालात म्हणून दिल्लीवाल्यांचे पाय चाटायला तुम्ही तिकडे गेलेला आहात. मराठीच्या मारेकऱ्यांना गाडल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, हा निर्धार आपल्याला करावा लागेल आणि म्हणून हा निर्धार मिळावा अत्यंत महत्वाचा आहे. सगळे लबाडांचे कारस्थानं. आता तर मतदार यादीचा घोळ तुम्हाला माहितीच आहे. मगाशी त्या दिवशी आमच्या संजय राऊत साहेबांनी खूप चांगलं उदाहरण दिलं. उद्या खऱ्या अर्थाने जगदंबेकडे आम्ही जाणार आहोत, प्रार्थना करणार आहोत. शिवसेनेच्या वाघावर आलेली ही जी काय आपत आहे ती दूर कर आणि त्यांना लवकरात लवकर चांगलं आयुष्य प्राप्त करून दे आणि याच्या संकटातून त्यांना उभं राहण्याची ताकद हे जगदंबेकडे आम्ही प्रार्थना करून त्यांच्याकडे विनंती करणार.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव.